नमस्कार. ईश्वरीच्या माहेरी अर्णव आलेला असतो. तेवढ्यात तिथे राकेशने पोलिसांना तक्रार करून आधीच कळवलेलं असतं की या अर्णवने ईश्वरीच्या आईवडिलांच्या विरोधात जात ईश्वरीला फसवलं आहे, तिच्याशी जबरदस्तीने लग्न केलं आहे. आता राकेशने तक्रार नोंदवल्यामुळे इन्स्पेक्टर साहेबांनी थेट अर्णवला ईश्वरीच्या घरातच आता अरेस्ट केलेली असते. आणि त्याच वेळेला अर्णव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब चुकताय तुम्ही, तुम्ही कोणाला अरेस्ट करताय माहिती आहे का तुम्हाला? मी अर्णव राजेशिर्के आहे, मी आलतू फालतू गुन्हेगार नाही आहे. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हे बघा तुम्ही असाल अर्णव राजेशिर्के, पण तुमच्या विरोधात माझ्याकडे तक्रार आली आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, कुणी कुणी तक्रार नोंदवली आहे? तेवढ्यात मागून राकेश पुढे येतो. तो म्हणत असतो, मी मी नोंदवली आहे तक्रार. तुला काय वाटलं अर्णव, तुझ्याकडे पैसा आहे, पावर आहे म्हणून तू काहीही करशील? अरे लक्षात ठेव, खरं प्रेम पैशाने मिळवता येत नाही. खरं प्रेम माझ्यावर करते माझी ईश्वरी, जिला तू जबरदस्तीने इथून पळवून नेलं होतंस. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, नालायक माणसा गप्प बस, नाहीतर इथल्या इथे तुझं थोबाड फोडीन. त्यावर राकेश म्हणत असतो, पाहिलं पाहिलंच इन्स्पेक्टर साहेब, तुमच्या समोरही हा मला मारून टाकण्याची धमकी देतोय. विचार करा, तुम्ही इथे नसताना काय काय करत असेल हा. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, वकील साहेब काळजी करू नका, या माणसाची मस्ती कशी उतरवायची ना आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेबांनी अर्णवच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि लगेचच आता ते अर्णवला तिथून खेचत फरफटत नेणार. तेवढ्यात ईश्वरी पुढे येते आणि म्हणत असते, थांबा थांबा इन्स्पेक्टर साहेब, असं काही करू नका. अर्णव राजशिर्के यांनी काहीच केलेलं नाही आहे, त्यांनी माझ्याशी जबरदस्ती लग्न तर केलंच नाही आहे. आणि एक गोष्ट अजून एक, मीही अठरा प्लस आहे आणि अर्णव सर तर ऑलरेडी आहेतच, त्यामुळे आम्ही कोणत्याही अशा प्रकरणाला बळी पडू शकत नाही जिथे तुम्ही आमच्यामध्ये काही हस्तक्षेप कराल. त्यावर इन्स्पेक्टर साहेबांना कळून चुकलेलं असतं आता इथे आपण काहीच करू शकत नाही. आणि लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब तिथे असलेल्या राकेशला म्हणत असतात, चला वकील साहेब, आज तर तुम्ही आमचा जबरदस्त टाइमपास केला. लक्षात ठेवा वकील साहेब, आमचा वेळ असा फुकट दौडू नका. जे काय ते आधी क्लिअर करा आणि मगच तुम्ही आमच्याकडे तक्रार नोंदवा. त्यावर राकेश म्हणत असतो, inspector Saheb I am so sorry, माझ्यामुळे तुमचा वेळ फुकट गेला.
पण मी तुम्हाला सांगतो, यापुढे मी तुमच्यासमोर प्रूफ घेऊनच येणार आणि बघा, त्यानंतर तुम्हाला विश्वास बसेल की मी जे काही बोलत होतो ते अगदी खरं आहे. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेब हा बोलून तिथून निघून जातात. अशातच आता राकेश लगेचच अर्णवला म्हणत असतो, अर्णव एकच गोष्ट लक्षात ठेव, मी काही केल्या तुला ईश्वरीबरोबर कायमस्वरूपी राहू देणार नाही, कारण तू हा एक नंबरचा लवंडीक आहेस. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, काय काय म्हणालास तू मला? त्यावर राकेश म्हणत असतो, मी तुला काही म्हणालोच नाही आहे, पण अजूनही अर्णव तुला वाटतं की तू या ईश्वरीबरोबर सुखी राहशील? त्यावर अर्णव म्हणत असतो, ते माझं मी बघून घेईन, तुला मध्ये पडायची गरज नाही आहे. अशातच आता थेट राकेश म्हणत असतो, हे बघ अर्णव, काही गोष्टी अशा आहेत ना ज्या माझ्या आणि ईश्वरीमध्ये घडल्या आहेत, त्यामुळे तुला अशी वापरलेली बायको चालेल का? हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव लगेचच तिथे असलेल्या राकेशला म्हणत असतो, अय राकेश, एकच गोष्ट लक्षात ठेव, आत्तापर्यंत तुला खूप मान दिला, पण यापुढे तुला कोणत्याही प्रकारचा मान मिळणार नाही, तर मिळणार तुला फक्त प्रत्येक वेळी लात. त्यावर अर्णव म्हणत असतो, माझ्या दमावर तू इतका मोठा झालायस, लक्षात ठेव, नाहीतर कोणतं काळं कुत्रंही तुला विचारायचं नाही. त्यावर अर्णव म्हणत असतो, काय काय म्हणालास तू? त्यावर अर्णव म्हणत असतो, काय म्हणालो हे महत्त्वाचं नाही आहे, चल आत्ताच्या आत्ता इथून चालता पड आणि माझ्या ईश्वरीच्या मागं मागं करायचं नाही या. त्यावर अर्णवने राकेशचा हात धरलेला असतो आणि एका फटक्यात त्याचं थोबाडच गार केलेलं असतं. त्यावर राकेश म्हणत असतो, हा मारलेला जो मुक्का आहे ना त्याची तुला खूप मोठी किंमत चुकावी लागणार आहे, लक्षात ठेव, तू एका वकिलावर हात उचलला आहेस आणि कायदा कानून काय आहे ना हे आता तुला दाखवतोच मी. असं बोलून आता तिथून राकेश जात असतो. पण लगेचच आता राकेशला असं वाटतं की आपण एका फटक्यात या अर्णवला गार करू शकतो आणि लगेचच आता राकेशने थेट एका फटक्यात अर्णवला गार करण्यासाठी बाजूलाच असलेला चपटा दगड उचललेला असतो आणि लगेचच तो त्याने समोरच्या बाजूला भिरकावल्यावर मध्येच श्याम काका येत त्याने तो दगड झेललेला असतो आणि तो बोलू लागतो, कुणी रे कुणी मारला दगड? असं म्हणताच आता कोणी बोलत नसतं दगड कुणी मारला, पण हे क्लिअर झालेलं असतं की अर्णवला हे वाचवण्याचं काम असतं. ईश्वरीला कळून चुकलेलं असतं अर्णवने इकडे राकेशची मस्ती उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. अशातच आता शिवशे ईश्वरी म्हणत असते, काही झालं तरी माझ्या माझ्या बाबतीत जो काही निर्णय घेण्यात आला आहे त्यासाठी मी आता माझ्या पद्धतीनेच लढा देणार. आणि ती तिच्या बाबांना म्हणत असते, बाबा प्लीज तुम्ही काहीतरी बोला ना. त्यावर ईश्वरीचे बाबा फक्त डोळे हलवत असतात आणि अशातच आता ईश्वरीच्या बाबांना असं म्हणायचं असतं, की हा जो मेन व्यक्ती आहे ना, त्याला लवकरात लवकर फटके देऊनच आपण सगळ्यांनी सरळ केलं पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय आता राकेश सगळ्यांच्या समोर मध्यभागी बसलेल्या ईश्वरीच्या बाबांच्या जवळ जातो आणि पायावर हात ठेवत म्हणत असतो, का बा, कसे आहात बाबा, सांगा ना. त्यावर आता ते इशाऱ्याने फक्त डोळे हलवत असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय आता हा जो राकेश आहे त्याने ईश्वरीच्या बाबांचे पाय धरलेले आहेत आणि तो बोलत आहे, प्लीज प्लीज मला माफ करा, माझ्याकडनं काय चूक झाली तर प्लीज माफ करा, पण लक्षात घ्या तुमचा जावई खरा मीच आहे, कारण तुम्हाला जावई म्हणून मी पसंत आहे. मग मला सांगा ना, या अशा माणसाबरोबर तुम्ही तुमच्या मुलीला सुखी पाहू शकता का? त्यावर आता ईश्वरीच्या वडिलांना स्वतःहून असं वाटत असतं की काही होऊ दे, पण आपल्याला आता थेट हिला वरतीच घ्यावं लागणार आहे. आणि लगेचच आता ईश्वरीला फायनली तिचे बाबा म्हणत असतात, काळजी करू नकोस तू, तू निवडलेला मुलगा एकदम उत्तम आहे. हे वाक्य ऐकण्यासाठी खूपच बरं वाटलेलं असतं. आणि लगेचच आता ईश्वरीला संपवून टाकण्याचा निर्णय या राकेशने घेतलेला असतो. पण राकेशला फायनली अर्णव म्हणत असतो, नाद करू नको माझा किंवा माझ्या बायकोचा, एकदाच सांगते तुला, काही झालं तरी मी तुझ्यासाठी अजून काही वेगळा निर्णय करणार नाही. फायनली आता ईश्वरीच्या बाबांनी एक इशारा दिलेला असतो की हा जो समोरचा व्यक्ती आहे तो नालायक आहे, फक्त तुम्ही त्याला लाथाडा, त्याला चांगलं चुरडा आणि त्याला जाणीव करून द्या की नालायक माणसा, गोड गोड बोलून तू आम्हा सगळ्यांना फसवण्याचं जे काही काम केलं आहेस ना, त्या कामाला आम्ही तुझ्या हलक्यात घेत होतो, पण यापुढे तुला असं भारी पडणार आहोत ना की विचारून सोय नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.